नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते. स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून गेले 4 महिन्यापासून आम्ही विविध आजारावर आमच्या शेतामध्ये पिकवलेले 26 प्रकारच्या वनौषधांना घेऊन जे विविध समस्या आज रुग्णांना भेडसावत आहेत त्याच्यावर समूळ उच्चाटन करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कित्येक शतकांची परंपरा असणारं आयुर्वेदिक आज खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा विविध प्रकारच्या आजारावर काम करतं. आज आमच्या ह्या लाभार्थी आहेत मांडगे मावशी, ज्यांना बऱ्याच दिवसापासून, कित्येक वर्षापासून पित्ताचा त्रास होता, अपचन होतं, नेमकं काय होतं त्याच्यावर त्या बोलणारच आहेत. परंतु स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये प्रचंड बदल झाला गेलाय, तेही त्यांच्यामधनं आपल्याला समजून घ्यायचं आहे. आपण त्यांना त्यांचं नाव विचारू. मावशी, नाव काय?
सरोबाई बळीराम मांडगे.
सरुबाई बळीराम मांडगे. तुम्हाला किती दिवसापासून कोणता आजार होता?
कोणता नाही, पित्ताचाच आता आजार आहे तेवढा.
फक्त पित्ताचा आजार होता. पित्तामुळे काय काय होत होतं?
पित्तामुळे म्हणजे डोकं नाही कधी दुखलं. नुसतं जळजळ होणे, पित्त, उलटे आंबट गुळणे येणं, पिंढऱ्या दुखणं.
पिंढऱ्या दुखणं, आंबट म्हणजे त्याला जुन्या भाषेत जळकी म्हणतात, तसं होत होतं.
हा.
मला एक सांगा, जेवल्यानंतर किती वेळानं पित्त वाढत होतं?
लगेच सकाळच्या पारी बी उलसक थोडं काही खाल्लं की लगेच तेवढं पडत.
हा, दुपारपर्यंत तसं व्हायचं. दुपारी जेवल्यानंतर संध्याकाळ पण पडायचं.
संध्याकाळ.
मग सारख्या जर उलट्या करून करून मग तुम्हाला शारीरिक थकवा जाणवत असेल.
हा, लय थकवा म्हणजे शरीर झाले नसला.
हा, त्याच्यातून काय होत होतं? पाय, गुडघे, मान मान?
हे काय मानाचाच त्रास आहे आता. आणि पिंढऱ्या.
पिंढऱ्या.
नव्हतं.
पिंढऱ्या पिंढऱ्या तेव्हा. मग आता कसं, आता किती दिवस झाले उलट्या झाल्या नाहीत?
म्हणजे आता तुमचं औषध घेतले 15 दिवस झालं त्रास.
पहिले आयुर्वेदिक प्रॉडक्ट जे आपले घेतले जातात ते पहिले 15 दिवस डिटॉक्सिफिकेशन करतात, कोठा एकदा साफ करतात आणि नंतर गुण यायला सुरुवात होते. मला एक सांगा, ज्या दर दिवशी उलट्या चालूच होत्या याच्या आधी?
हा, रोज.
म्हणजे आतापर्यंत कित्येक दवाखाने केले, त्याचा काही फरक झाला नाही. आपल्यापासून फक्त आता होण्यापुढे 1.5 महिना झालाय मला वाटतं तुम्ही घेताय.
1.5 महिना.
तर 1.5 महिन्यामध्ये प्रचंड बदल झालाय आणि आता आता बदल झालाय.
लय बदल झाला.
आता काम करताना थकवा जाणवतो का?
नाही.
अजिबात नाही. म्हणजे आज काय केलं, दिवसभर काय काम केलं आज?
कांदा काटला इरबळ.
<laughs> दिवसभर कांदा काटलाय.
हा.
म्हणजे याच्या आधी कांदा काटल्यानंतर थकवा यायचा, दम लागायचा, पिंढऱ्या जायच्या.
थकवा यायचा.
आता बरं वाटतंय. आणि थोडी चिडचिड पण बंद झाली का?
चिडचिड आता ती चालूच राहते.
<laughs> थोडेफार चिडचिड चालूच राहते.
मग आता ती थकवा आल्यावर माणसाला कंटाळा आल्यावर.
थकवा आल्यावर. आता आता बरं वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. काय वाटतं तुम्हाला प्रोडक्ट घेतल्यानंतर, काय सांगताल तुम्ही लोकांना, काय सांगाल?
आता लोकांना बी लोक विचारतेत, पण मी म्हणते मला चांगला फरक पडून द्या, मग तुम्हाला मी सांगेन.
किती टक्के फरक पडला तुम्हाला?
लय 100% फरक पडला.
आता 100% म्हणतायत मावशी फरक पडला, परंतु हा आयुर्वेदिकचा कोर्स हा 90 दिवसांचा असतो. त्यांना 45 दिवसामध्ये जवळपास 100% पर्यंत गुण आलाय, उलटी नाही, काही नाही. म्हणजे मला फक्त एवढंच सांगायचंय, अजून काय काय सांगायचं तुम्हाला?
काय नाही, एवढी मान दुखायच राहील नाही एवढी. मग माझं ते सारं दुखूनच गेलं सर.
येस, म्हणजे आयुर्वेदिक ज्यावेळेस मूळ आजारावर पहिल्यांदा काम करतं, नंतर जे बाकीचे जे काही थोडे थोडे आजार असतात त्याच्यावरही काम करतं. मावशी, मी विश्वास देतो श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून तुमची मानही 90 दिवसामध्ये राहील आणि पाय तर दुखायचे तुमचे राहील, उलट्या तुम्हाला परत उलट्या तुम्हाला परत कधीच होणार नाही, हाही विश्वास तुम्हाला मी देतोय.
राहिले, राहिले.
चहा आधी किती पेत होत्या?
चहा नाही, मी पहिलीपासून जसं पिते तसं चहाच नाही.
म्हणजे म्हणजे हा, मला एक सांगायचं, यांना पित्त होतं त्यामुळे त्यांनी चहा सोडलेला होता, पित्त होत होतं त्याच्यामुळे त्यांनी दूध कधी पिलेलं नव्हत्या.
दुधाचा तर पदार्थ नाही.
मग आता मला सांगा, आता तुम्हाला दूध पिलेलं पचतंय का?
मी दूध आणून खाल्लंच नाही.
म्हणजे अजूनही त्यांच्या मनामध्ये जी भीती जुन्या काळापासून आहे पुरणपोळी, मी तुम्हाला विश्वास देतो उद्या गुढीपाडवा आहे, मी तुम्हाला विश्वास देतो आज तुम्ही पुरणपोळी खा, तुमची उलटी होणार नाही.
आणि पुरणपोळी नाहीये.
तुम्ही उद्यापासून दूध प्या, कधीच काय होणार नाही. म्हणजे आतापर्यंत जे मन मारून तुम्ही आतापर्यंत आयुष्य काढलंय.
म्हणजे खाल्लं ना, मटकी खाल्ली त्रास व्हायचा, मूग खाल्लं त्रास व्हायचा, चवळी खाल्ली त्रास व्हायचा.
आता मटकी चवळी मूग खाल्ल्यावर जमतंय का?
हा.
येस, म्हणजे मटकी चवळी मूग दूध परत पुरणपोळ्या एवढं ह्या मातेनं कधीच घेतलेलं नव्हतं, कारण का तर उलटीची भीती. पण आज सगळे कडधान्य खातायत, उलटी होत नाही. पण अजूनही थोडीशी त्यांना भीती आहे की दूध पिल्यानंतर कदाचित उलटी होईल, पुरणपोळी खाल्ल्यानंतर उलटी. पण मी त्यांना विश्वास देतो श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून की त्यांना उद्यापासून जरी त्या दूध पिल्या तर त्यांना उलटी होणार नाही आणि पुरणपोळी उद्याची तुम्ही खायची, अजिबात तुम्हाला उलट्या होणार नाहीयेत. अतिशय छान असा ह्या
म्हणायचे वरण खा, पण वरण खाल्लं, मुगाच्या डाळीचं खाल्लं तरी लगेचच त्रास.
मुगाची डोळ्याचं खाल्लं वरण तरी उलटी होत होती, तुरीच्या डाळीचं खाल्लं वरण. आता खाताय का मुगाच्या डाळीचं वरण?
हा.
आता सगळं जमतंय, फक्त दोनच पदार्थ त्यांनी मनाने खाल्ले असते तरी काही अडचण नव्हती. पुरणपोळी दूधही खा, पुरणपोळी खा.
दूध नाही अजून. चहा म्हणजे मी ना लय थकवा आला हे झालं तर कोरा चहा प्यायचे, दुधाचा तर पदार्थ कधीच नाही. अहो बगुल्याची साई सुद्धा खरडून खायची माझी हे नव्हती.
भीती एक एक अनामिक भीती होती.
हा, भीती नाही, बगुल्या साई खरडून खाल्ली की बाहेर गेले की तेवढं पडायचं.
तेवढं पडायचं. म्हणजे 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 मी सगळ्यांना एक समजून सांगतो की समजा आपल्याला वर्षातून कधीतरी 2-3 दिवस जरी उलट्या झाल्या तरी आपल्याला असंही होतं.
दुधाचा एवढं पदार्थ
ह्या मातेला सकाळी खाल्लं की दुपारी उलट्या, दुपारी खाल्लं की संध्याकाळपर्यंत उलट्या, आणि त्यामुळे अस्वस्थ झालेल्या, वजनही खूप झालेलं, मानसिकता सगळी बिघडलेली, त्याचा परिणाम सगळे न्यूट्रिशन त्या उलटी वाटे बाहेर पडल्यामुळे सगळे अंग दुखत होतं.
हा,
पण आज त्यांना त्या श्रवंती हर्बल प्रॉडक्ट तुमच्याच भागातल्या ह्या आहेत आणि त्यांना गुण मिळालेला आहे. त्यांचा फोन नंबर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सांगतो. आप भीती त्या सांगतील काय झालंय काय नाही. फक्त विश्वास एवढाच मी देतोय की तुम्हाला इलनेसपासून वेलनेस पर्यंत यायचंय. श्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स घ्या आणि तुमच्यामध्ये ट्रिमेंडियस बदल घडून आणा, हाच एक तुम्हाला संदेश देतोय. धन्यवाद.